शेतकरी मित्र नमस्ते. गुरुवर्य कृषीभूषण आर डी पाटील सर शेती तंत्रज्ञानामध्ये मी श्रीनाथ मगदुम आपले स्वागत करतो. आज वीस नोव्हेंबर रोजी आपल्याच ग्रुपचे सभासद भिकवडी खुर्द येथील शेतकरी बबन अ, आलेले आहेत. त्यांच्याबरोबर बाबा आले. बाबा नमस्ते.
नमस्ते.
बाबा, आपलं पूर्ण नाव?
आत्माराम ज्योती सावंत.
मुक्काम पोस्ट?
भिकवडी खुर्द.
बरं, आज रोजी बाबा आपलं वय किती?
ब्याण्णव.
आपला मागील व्हिडिओ जो आपण बनवला होता त्यावेळेला ऊस आपला एक अ, सहा साडेसहा महिन्याचा होता है ना, सात आठ कांड्यावाला.
हां हां. हो हो.
बरं, एकंदरीत अ, बाबा आता बरेच दिवसाचा आपला शेतीचा अनुभव आणि अभ्यास आणि स्वतः तुम्ही जुन्या काळातील एक नामवंत पैलवान आणि शिक्षक पण होता.
हं, हं,
तर एकंदरीत इथं जी जमिनीची असणारी अवस्था, जी पाणी लागणारी चिबडा दलदल अशी असणारी जमीन, त्या जमिनीमध्ये पण आपलं हे ऊसाचं पीक कसं आलं या?
हं. हां हां, बोलू का?
हां, बोला.
हां, माझ्या कल्पनेप्रमाणे ते शंभर टक्के यशस्वी झालेलं आहे, आलेलं आहे.
आणि या पिकाला बाबा उन्हाळ्यामध्ये अडीच तीन महिने एक थेंब पाण्याचा भेटला नव्हता आणि आता कंप्लीट पाऊस लागल्यामुळे पूर्ण पाणी चिबडा दलदल झाली.
हां हां.
तरी पण अशा अवस्थेत ही पीक आपलं एकदम मजबूतरित्या आले की ना?
आले.
मी एकंदरीत आपण जे शेतकऱ्यांना माहिती देत असतो की बाबा कमी खर्चात भरपूर उत्पादन घ्या, पीक आपलं चांगलं वाढवा, हे बरोबर सिद्ध होतंय ना?
होय होय.
चालेल चालेल. आज बाबा आला, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचे आभार मानतो.
हं, चला.
धन्यवाद.